नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक वाघमारे. बावीस तारखेला जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये तिथे फिरण्यासाठी गेलेल्या पर्यटकांवरती आतंकवाद्यांनी हल्ला केला. हल्ला करताना जो कोणी हिंदू असेल त्याचाच फक्त जीव घेण्यात आला. त्यांना कलमा येतो की नाही ते विचारण्यात आलं आणि मग त्यांचा जीव घेण्यात आला. तर या घटनेवरती भाजपाचे नेता नितेश राणे यांनी रत्नागिरीच्या दापोलीमध्ये एक वक्तव्य केलं, ते तुम्हाला दाखवतो मी. हे वक्तव्य आहे ते
मागणी करतायत की तुम्ही धर्म विचारून मग व्यवहार करा, खरेदी करा, मग त्याच्यात काय चूक आहे?
ऐका जरा.
त्याच्यात काही चूक नाही. अगर धर्म विचारून गोळी मारली जात असेल तर धर्म विचारून अगर व्यवहार होत असेल, खरेदी होत असेल तर त्याच्यामध्ये काही चूक नाही.
मित्रांनो, तुम्ही नितेश राणेंचं हे वक्तव्य बघितलं. रत्नागिरीच्या दापोलीमध्ये ते होते. ते बोलत होते की जर तुम्ही यादी बघितली तर त्या यादीमध्ये ज्या अठ्ठावीस लोकांचा मृत्यू झालाय त्यामध्ये सव्वीस सत्तावीस लोक हे हिंदू होते. हिंदू असल्यामुळे त्यांचा जीव घेण्यात आला. त्यांना विचारण्यात आलं की तुम्हाला इस्लामिक कलमा येतो की नाही. जर धर्म विचारून त्या आतंकवाद्यांनी जर त्या हिंदू लोकांचा जीव घेतला असेल तर नितेश राणे यांच्या मते या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे हिंदू लोक व्यवहार करतायत, खरेदी करतायत किंवा काही करतायत, ते करताना तुम्ही दुकानदाराला विचारा किंवा ज्याच्यासोबत व्यवहार करताय त्याला विचारा की तू हिंदू आहेस की नाही, हिंदू आहेस की मुसलमान आहेस तुला, आणि जर तू हिंदू आहे असं म्हटलं तर तुला तुम्हाला हनुमान चालीसा येते की नाही हे सुद्धा तुम्ही व्हेरीफाय करा आणि तरच तुम्ही व्यवहार करा, असं नितेश राणे यांचं थोडक्यात म्हणणं आहे. आता मित्रांनो, नितेश राणे हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हमेशा चर्चेमध्ये असतात. हमेशा काही ना काही उलटं फुलटं किंवा वादग्रस्त वक्तव्य नितेश राणे करत असतात. पण जर तो पहलगामचा आतंकवादी हल्ला बघितला तर त्या दृष्टिकोनातून मी मी ह्यांचं हे वक्तव्य बघितलं आणि मला प्रश्न पडला की नितेश राणे हे मूर्ख हिंदू आहेत की हे खरंच हुशार आणि कट्टर हिंदू आहेत. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मी शोधत होतो आणि शोधता शोध शोधताना मला असं जाणवलं की त्या हल्ल्याची क्रूरता जर लक्षात घेतली तर कुठेतरी नितेश राणे हे बरोबर बोलतायत. हो, मला असं वाटलं की कुठेतरी नितेश राणे बरोबर बोलतायत. कारण मित्रांनो, हिंदू कधीच कुणाला नडत नाही, कुणाच्या आद्यामध्यात पडत नाही, तरीसुद्धा बांगलादेशपासून, बंगालपासून, काश्मीरपासून, युपीपासून प्रत्येक ठिकाणी मार खातोय, तर तो फक्त हिंदू आणि हिंदूच खातोय. असं का? हिंदू मार का खातोय? त्याचं एकच सहज आणि साधं उत्तर असं आहे की हिंदू हा हिंदू समाज हा अनेक जातीमध्ये विभाजन झालं आहे आणि याचा फायदा दुसऱ्या समाजातील लोक घेतात आणि हिंदूंना मारतात, त्यांच्यावरती अत्याचार करतात. अख्ख्या जगामध्ये जेव्हा हल्ला झाला, मोदी सौदीमध्ये होते, ते आले, अमित शाह यांनी रातोरात श्रीनगर गाठलं, बैठका घेतल्या, सर्व हल्ल्याची चौकशी सुरू केली, सर्च ऑपरेशन सुरू झालं, ते सर्व झालंच, त्याच्यामध्ये काही प्रश्नच नाही. पण अख्ख्या जगामध्ये भारत हा एकच असा देश आहे ज्या देशामध्ये हिंदू राहतात, नव्वद पर्सेंट हिंदू राहतात. अशा देशामध्ये जर त्याच हिंदूंना हिंदू आहे असल्यामुळे मारतायत, तर खरंच मला तरी असं वाटतं की आपण सुद्धा आता जागं झालं पाहिजे. आपण सुद्धा कुणाशी व्यवहार करतोय, तो हिंदू आहे की मुसलमान आहे, हे आपण विचारणं गरजेचं आहे. कारण मला हे मी मी कधी नितेश राणे यांचं आतापर्यंत समर्थन केलं नव्हतं, पण त्यांचं हे वक्तव्य आणि तो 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 आतंकवादी हल्ला बघितला तर मला हे बरोबर वाटतंय. मी हे पण मान्य करतो की ह्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपल्याला शांतता ठेवायची आहे, आपल्याला एकजुटीने राहायचं आहे, विकास करायचा आहे, पण ही शांतता, हा विकास, ही एकजुटता फक्त हिंदू समाज दाखवून चालणार नाही. समोरून पण तोच उत्तर, त्याच लेवलची समजूतदारपणा दिसणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. कारण मित्रांनो, काश्मीरमध्ये एक दिवस असा होता की तिथे एक पण मुसलमान नव्हता, पण आता सत्त्याण्णव टक्के मुसलमान काश्मीरमध्ये राहतात. तिथून पंडित, काश्मीरी पंडित, सर्व काही सिंधी लोक जे काही असतील सर्व पळून दिल्लीमध्ये आले, देशभरामध्ये पसरले. बांगलादेशमध्ये ज्याला आपण स्वतंत्र मिळवून दिलं, मुक्तीवाहिनी आपण निर्माण केली, त्याच बांगलादेशमध्ये दिवस रात्र बातम्या कानावरती येतात की ह्या महिलेचा, ह्या हिंदू महिलेचा बलात्कार झाला, त्या हिंदू माणसाचा जीव गेला. बंगालमध्ये बघतो आपण तर काही पूजा असेल किंवा काय असेल ते साजरा करून देत नाहीयेत. तर मग हिंदूंनी जायचं तर कुठे जायचं, करायचं काय हिंदूंनी? आणि माझ्या मते हाच तो वेळ, हीच ती वेळ आहे जेव्हा हिंदूंना जागं होण्याची गरज आहे. जर तुम्ही आत्ता जागा झालात नाही तर येणारा काळ तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी अतिशय भयंकर असेल. त्यामुळे तुम्ही जागे व्हा, तुम्हाला तुमचं हिंदुत्व तुम्ही समजून घ्या. आता काही लोक म्हणतील की नितेश राणे हिंदू मुस्लिम मध्ये अजून वाद वाढवण्याचा प्रयत्न करतो, किंवा मला बोलतील की तू सुद्धा त्यांना समर्थन करून वाद वाढवतोस. तर त्या मित्राला मी हाच हेच प्रश्न विचारेल की मित्रा, जर तुला टाळी वाजवायची असेल तर टाळीसाठी दोन हात लागतात, एका हाताने टाळी वाजत नाही. त्यामुळे शांतता जर ह्या राज्यात, या देशात ठेवायची असेल तर मुसलमान समाजातील लोकांना सुद्धा शांतता मेंटेन करावी लागेल. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा, मी हे पण मान्य करतो की नथुराम गोडसे यांनी गांधीजी यांचा खून केला, याचा अर्थ पूर्ण हिंदू समाज हा आतंकवादी आहे असं होत नाही. तसंच मान्य करतो की आजकाल जेवढे आतंकवादी हल्ले करतायत होत आहेत त्यामध्ये शंभर टक्के हे सर्व इस्लामिक आतंकवादी असतात. पण याचा अर्थ असा नाही की इस्लाम धर्म फॉलो करणारे सर्वच आतंकवादी आहेत, हे सुद्धा मान्य करतो मी. पण काय होतं ना की ह्याच आतंकवाद्यांचं समर्थन आपल्या महाराष्ट्रातील आणि देशातील मुसलमान लोक करतात. मी आता बातम्या बघत होतो, काही लोकांनी रस्त्यावरती पाकिस्तानचा झेंडा टाकला होता, तर तो झेंडा पाकिस्तानचा होता म्हणून त्या मुसलमान लोकांना राग आला, त्यांनी पाकिस्तानचा झेंडा तो काढून टाकला रस्त्यावरून. नंतर जयपूरमध्ये, राजस्थानमध्ये एक बातमी समोर आली आहे की पाकिस्तान मुर्दाबाद असं एक आंदोलन चालू होतं पहलगाम आतंकवादी हल्ल्याच्या विरोधात. पाकिस्तान मुर्दाबाद ह्या घोषणांमुळे तेथील मुसलमान लोकांना राग आला आणि त्यांनी आपल्याच हिंदू लोकांवरती आक्रमण केलं किंवा अटॅक केला. तर हे असं जर होत असेल तर काय गरज आहे आपल्याला? म्हणजे आपण मूर्ख आहोत का की आपल्यावरतीच आक्रमण होऊन आपण सुद्धा आपण शांतता दाखवायची, समजूतदारपणा दाखवायचा? हे किती वेळ चालणार? जर शांतता हवी असेल, जर समजूतदारपणा, विकास हवा असेल तर विकास दोन्ही समाजांनी एकजुटता दाखवणं गरजेचं आहे असं मी मला तरी वाटतंय. आणि त्यामुळे मला वैयक्तिकरित्या असं वाटतंय की कुठेतरी नितेश राणे बरोबर बोलतायत, कारण तो आतंकवादी हल्ला अतिशय भयंकर होता. अठ्ठावीस लोकांचा मृत्यू झाला. त्यामध्ये एक आदिल हुसेन नावाचा मुसलमान व्यक्ती होता, ज्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या पर्यटकांना जे हिंदू होते त्यांना वाचवलं. असे अनेक देशप्रेमी मुसलमान या भारतामध्ये आहेत. पण आता इथे आपण बोलतोय ते देशद्रोही मुसलमानांबद्दल, जे देशामध्ये राहून पाकिस्तानचं गुणगान गातात. अशा आपण मुसलमानांबद्दल बोलतोय ज्यांना पाकिस्तान मुर्दाबाद बोललं की मिरची लागते, आणि हे प्रमाण वाढत चाललं आहे. त्यामुळे मित्रांनो, अशा लोकांना आयडेंटिफाय करा, स्वतःचं हिंदुत्व जागं ठेवा आणि जोपर्यंत दोन्ही साईडनी तुम्हाला तेवढ्याच लेवलचं उत्तर भेटत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचा कट्टर हिंदुत्व जागं ठेवा. कट्टर हिंदुत्व दाखवणं याचा अर्थ असा नाही की तुम्ही आतंकवादी आहात, कारण जर देशामध्ये हिंदू असल्यामुळे जीव जात असेल तर आता धर्म सांगूनच व्यवहार करणं हे गरजेचं आहे.
मित्रांनो, याच्यावर तुम्हाला काय वाटतं? नितेश राणेंचे जे वक्तव्य तुम्ही बघितलं त्याचं तुम्ही समर्थन करता का? खरंच तुम्हाला असं वाटतं का की हिंदू झोपलाय, झोपा काढतोय म्हणूनच हिंदूंवरती अत्याचार वाढत चालले आहेत? तुमचं वैयक्तिक मत काय नक्की मला खाली कमेंट करून सांगा. मी जेवढं होईल तेवढं तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, जर आतापर्यंत मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही अशा व्हिडिओ टाकेल त्याचं डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येईल आणि तुम्ही सर्व व्हिडिओ बघू शकाल. त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.